किती भयानक, किती भयानक पूर आलेला आहे. चला मित्रांनो, आमचा छोटासा धबधबा तुम्हाला दाखवतो इकडूच्या बाजूला. चला. हा बघा किती किती बघा नाही किती फास्ट जाते. बघू शकता किती दिसतंय. भयानक आहे का नाही मित्रांनो? भयानक आहे ना नाही? किती बघा उस्मांड्या मारत आहे पाणी कसं बघा. इकडून पाहू शकता कसा. हा बघा आमचा छोटासा धबधबा, म्हणजे छोटासा. किती भारी दिसतं ना मित्रांनो. बघा आमचं निसर्गरम्य असं वातावरण, आमच्या पेठ सुरगाण्यातील असं वातावरण किती सुंदर आहे. एकदा तरी नक्की पेठ सुरगाण्याला भेट द्या मित्रांनो. पाहू शकता किती भयानक पूर आहे. सगळं मुरुंडी धाड हे पूर्ण काय झालेलं आहे, पाण्याने भरलेलं आहे. पाहू शकता किती भयानक पूर आहे हा.